मी मगाही बोललो आणि आताही बोलतो की आज दोन मुख्यमंत्र्याचं येणं झालं हे पुरुषोत्तम महाराजांचं भाग्य आहे. एक महाराष्ट्राचे सी एम आणि एक संप्रदायातले सी एम. म्हणून बाबांच्या चरणावर आणि ती ओल मिळाल्यामुळं बाबा आज इथं उपस्थित आहेत. हा, नाहीतर महाराष्ट्रातल्या बऱ्याच लोकांना बाबाची ओल मिळावी ही अपेक्षा आहे, कृपा मिळावी ही अपेक्षा आहे, पण ती मिळत नाही. आम्ही भाग्यवान आहोत. बाबांनी सांगितलं की तरुण कीर्तनकार सगळे भाग्यवान आहेत, पण बाबा आम्ही तरुण असून भाग्यवान आहोत याच्याकरता की आम्हाला तुमचं ऐकायला मिळतं हे आमचं परमभाग्य आहे, आणि तुमचं ऐकायला मिळतं म्हणून हेच आमचं खरं भाग्य आहे. पुरुषोत्तम महाराजांनी आप अथक परिश्रम करून हे मंदिर या ठिकाणी उभारलेलं आहे. सी एम साहेबांनीही सकाळी सांगितलं की महाराष्ट्रातलं नाही भारतातलं एवढं भव्यदिव्य स्वरूपाचं चोखोबारायाचं पहिलं मंदिर आहे आणि त्या मंदिरासाठी मला उपस्थित राहता आलं हे माझं भाग्य आहे, हे सी एम साहेबांनी सांगितलं. मी मगाही बोललो आणि आताही बोलतो की आज दोन मुख्यमंत्र्याचं येणं झालं हे पुरुषोत्तम महाराजांचं भाग्य आहे. एक महाराष्ट्राचे सी एम आणि एक संप्रदायातले सी एम. म्हणून बाबांच्या चरणावर हा सांप नाही काही बी म्हणता येईल, आता सगळ्या उपाध्या कमी पडतील, आपल्या सगळ्यांना ज्ञात आहे. कारण का एवढी गर्दीच इथं सांगते की बाबांचं काय आहे. आजपर्यंत बाबा एवढे माणसं नव्हती म्हणून, आणि माणसं जाऊ द्यावं पण ज्यांच्या पुढं दहा दहा हजार वीस वीस हजार माणसं बसलेले असतात ती आज इथे आहे. म्हणजे कमीत कमी आज महाराष्ट्रातली सगळेच लोक इथे आहेत बरं का, सर्वच लोक या ठिकाणी उपस्थित आहेत. माझ्या गावावरून हिंगोली, परभणी, उस्मानाबाद एवढ्या दूरवरून सुद्धा लोक आज इथं आलेले आहेत. म्हणून पुन्हा तुम्ही एवढ्या दूरवरून आलेल्या सगळ्या श्रोते सज्जन मायबापाला आम्ही धन्यवाद देतो की तुमचा हा ओलावा प्रेम आम्हाला असंच मिळत राहो अशी पांडुरंगाच्या चोखोबरायाच्या चरणी प्रार्थना करतो. आणि ऐका, उद्याच्या सूचना एकाच मिनिटात सांगतो फक्त. उद्या सकाळी हरिभक्त पारायण, ज्यांच्या आवाजाने महाराष्ट्र वेडा झालेला आहे असे पुरुषोत्तम माझे मित्र पुरुषोत्तम महाराज पाटील यांचं सकाळी काल्याचं कीर्तन नऊ ते अकरा या वेळेत होणार आहे. आणि आज जसे सी एम साहेब उपस्थित राहिले तसं उद्या काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नानाभाऊ पटोले, बावनकुळे साहेब बी जे पीचे प्रदेशाध्यक्ष, कळलं ना भाऊ तो काय चाललंय ते मला, या ठिकाणी महाराष्ट्राच्या काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष आणि बी जे पीचे प्रदेशाध्यक्ष या दोघांचंही उद्या आगमन होणार आहे. बरेचसे आमदार खासदार मंडळी त्यांच्याबरोबर उपस्थित राहणार आहेत. पण हे तर येणारच आहेत, पण तुम्हा सगळ्यांना विनंती आहे, तुम्ही आमची शोभा आहात, तुम्ही यावं, कारण उद्या तुमच्या सगळ्यांसाठी नाशिकवरून आमरस मागवलेला आहे, म्हणून त्याचा आपण स्वाद घ्यावा. बाबांनी सांगितलं जी बोथट झालेली नसेल त्यांनी नक्की या, <laughs> म्हणून आपण त्याचा रस घेण्यासाठी नक्की या. या ठिकाणी पुरुषोत्तम हां, स्टेजवर कोणी यायचं. हां, पाहुण्याला म्हणलं बसा ना खाली एक मिनटं बसा, युवाई बसा खाली. या ठिकाणी सूचना आहे, बाबांच्या दर्शनासाठी कोणी इकडे स्टेजवर यायचं नाही, कोणीच यायचं नाही, कोणीच दर्शनासाठी यायचं नाही. लांबून हात जोडा. आपण बाबांचे शब्द ऐकणं हेच खरं जीवनाचं कल्याण, हेच खरे दर्शन, हीच खरी कृपा आहे. या ठिकाणी आमचे पुण्याचे पिंपरी चिंचवडचे आमदार लक्ष्मण भाऊ जगताप यांचे बंधू विजूभाऊ जगताप हे पुरुषोत्तम महाराजांचा या ठिकाणी सन्मान करणार आहेत आणि त्यांना सन्मान झालं की आपण आपली जागा सोडायची आहे. श्री क्षेत्र भंडारा डोंगराच्या वतीने भंडारा डोंगरावर जे मंदिराचं काम चालू आहे त्याची प्रतिकृती पंकज महाराज गावडे, सचिन शेटकड, आमचे संतोष लहाने साहेब हे महाराजांचा या ठिकाणी सन्मान करत आहेत. जोरदार टाळ्या वाजून आपण स्वागत करायचं आहे. उठलात तरी चालेल, सावकाश जा. स्टेजवर कोणीही यायचं नाही, स्टेजवर कोणीही यायचं नाही.